श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. परंतु आजचा हा स्वामी संदेश खास त्या एका दिवसासाठी आहे ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत असतो. प्रत्येक स्वामी भक्तासाठी तो दिवस म्हणजे दिवाळ सणापेक्षा कमी नाही आणि तो दिवस म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. स्वामी महाराजांचा प्रकट दिन येत्या दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे आणि म्हणूनच त्या दिवसासाठी आज आपण स्वामी संदेश घेऊन आलेलो आहोत. कारण स्वामी म्हणजे केवळ स्वामी नाही, तर स्वामी म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक, स्वामी म्हणजे दिव्य शक्ती, स्वामी म्हणजे परमात्मा, स्वामी म्हणजे सर्वस्व. स्वामी आहेत म्हणून आपण आहोत. स्वामींच्या सानिध्यात आपण आहोत हेच काय ते आपले पुण्य. स्वामींच्या सानिध्यात आपण आहोत हेच काय ते आपले पुण्य. नाहीतर स्वामी विना आपले हे आयुष्य म्हणजे निव्वळ शून्य. स्वामी विना आपले हे आयुष्य म्हणजे निव्वळ शून्य. तर अशा ह्या स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्हाला स्वामी संदेश ऐकायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता तुम्हाला संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर तीन सेवा दिसत आहे. तीन सेवांपैकी एक सेवा तुम्हाला निवडायची आहे, त्या सेवेला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्यासाठी संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. कारण आपण जितकी जास्त सेवा करतो तितका जास्त आपल्याला मेवा मिळत असतो, हे कधीही विसरू नका. आता संदेश सांगण्यापूर्वी एक गोष्ट सांगू इच्छिते की सेवा ही कुठलीही कमी नसते किंवा कुठलीही जास्त नसते. सेवा ही सेवाच असते, फक्त आपण ती किती आत्मीयतेने करतो, किती विश्वासाने करतो, ह्या सगळ्या गोष्टींवर तिचा मेवा अवलंबून असतो, हे विसरता कामा नये. तर चला, मी आशा करते की तुम्ही तुमच्यासाठीची सेवा निवडली असेल तर संदेश काय आहे हे देखील सांगते. तर ज्यांनी तारक मंत्राची सेवा निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी म्हणतात, अरे तारक मंत्र म्हणजे नुसता मंत्र नाही, तर तुला प्रत्येक दुःखातून, प्रत्येक वाईट प्रसंगातून, प्रत्येक संकटातून तारून नेणारा प्रचंड शक्तिशाली असं स्वामी वचन आहे.
आणि जो हे वचन स्मरणात ठेवून आमच्या मंत्राचं पठण करतो त्याला आम्ही देखील सांगतो, वचन हे माझे गाठीशी, भिवू नकोस मी सदैव पाठीशी. वचन हे माझे गाठीशी, भिवू नकोस मी सदैव पाठीशी. जो तारक मंत्र म्हणतो त्याचं प्रारब्ध देखील आम्ही बदलवतो. जन्म मृत्यूच्या या फेऱ्यातून त्याची सुटका देखील आम्हीच करतो. तू निशंक राहा, तू निर्भय राहा. आमचं पाठबळ जर तुझ्या सोबत आहे तर या तात्पुरत्या दुःखाने तू कोसळू नकोस. अरे तू का कोसळतो, तू का घाबरतो? हे जीवन आहे. जीवन म्हटलं की चांगले वाईट कर्म पदरी पडणारच, पण त्यालाही तू हसत मुखाने सामोरं जायला शिक. आणि त्या प्रसंगांना हसत मुखानं सामोरं जात असताना तू जी श्रद्धा आमच्यावर ठेवली आहे ती खरी खुरी ठेव. थोड्याशा संकटाने तुझे पाय डगमगू देऊ नकोस, तुझा विश्वास कमी पडू देऊ नकोस. आम्ही ज्याला आपलंसं करतो, ज्या भक्ताला आम्ही हाती घेतो त्या भक्ताला आम्ही कधीही खाली पडू देत नाही. त्याला खाली न पडू देण्याची जबाबदारी आम्ही आमच्यावर घेतो. एवढं मात्र कायम लक्षात ठेव आणि आमचा तारक मंत्र सदैव तुझ्या स्मरणात राहू दे. मग आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढची सेवा म्हणजे ज्यांनी जपमाळ निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की जपमाळ तुझ्या आयुष्याची माझ्या नामात चिंब भिजावी. जपमाळ तुझ्या आयुष्याची माझ्याच नामात चिंब भिजावी. माझ्या कृपेने झालेली या जीवनाची सुरुवात माझ्या चरणांशीच पूर्ण व्हावी, माझ्याच चरणांशी पूर्ण व्हावी. अरे जसं भक्ताला आमची ओढ असते ना, तशीच आम्हाला देखील आमच्या भक्तांची ओढ असते. कारण तू आमचा अंश आहे आणि एक दिवस हे मातीमोल शरीर सोडून तुला आमच्यातच विलीन व्हायचं आहे. तुला या सगळ्या गोष्टींची जाणीव नाही, तुला या सगळ्या गोष्टींची आठवणही नाही, परंतु आम्ही सगळं जाणतो. तुझा भूतकाळ, तुझा वर्तमान काळ आणि तुझं भविष्य देखील. आणि म्हणूनच तुला जर आमच्यात विलीन व्हायचं असेल तर तुला आमचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. कारण तुला आणि मला जोडण्याचं काम फक्त आणि फक्त नामस्मरण करू शकतं. तुला जर आमच्यात विलीन व्हायचं आहे तर त्यासाठी मात्र एकच उपाय आहे. तो उपाय म्हणजे फक्त नामस्मरण. तू आमचं नामस्मरण कर, कारण नामस्मरणासाठी तुला सोवळं ओवळं पाळण्याची गरज नाही, वयाचंही तुला बंधन नाही, सुतक विटाळाचा तर प्रश्नच नाही, वेळेचं देखील बंधन नाही आणि वाराची देखील तुझ्यावर सक्ती नाही. तू फक्त इतक्या सहजतेनं आमचं नाम घे जितक्या सहजतेनं तू तुझा श्वास घेतो. जसं श्वास घ्यायला तुला सांगावं लागत नाही ना, तो आपोआपच तुझ्याकडे येतो, तसंच आमचं नाम घ्यायला सांगायला लावू नको, ते आपोआपच तुझ्या मुखात येऊ दे.
आणि हे सहज शक्य आहे सातत्याने प्रयत्नाने. सुरुवातीला तुला थोडासा कंटाळा येईल, थोडासा तुला त्रासही होईल, परंतु त्रासानंतर जो परम आनंद तुला मिळणार आहे त्याची किंमत कशातही होऊ शकत नाही. म्हणून तू फक्त आमचं नामस्मरण घे. अरे जसं पेढा कुठूनही खाल्ला तरीही तो गोडच लागणार, कुठल्याही बाजूने खाल्ला तरीही त्याची चव ही गोडच राहणार, ते बदलणार नाही. तसंच आमच्या नामस्मरणाचं आहे. तू आमचं नामस्मरण कसंही घे, कुठेही घे आणि कधीही घे, ते आमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण नामस्मरण म्हणजे तुझ्यातला आणि माझ्यातला तो एक दुवा आहे जो आपल्या दोघांना जोडून ठेवण्याचं काम करतो. नाम घेणं म्हणजे काय रे, तर तुझं माझ्याशी एकरूप होणं. आणि जेव्हा आमचा भक्त आमच्याशी एकरूप होतो तेव्हा मात्र आम्हाला खूप आनंद मिळतो. जसं जसं तू आमचं नाम घेतो तसा तसा आनंद आमच्या चेहऱ्यावर येतो आणि उच्च कोटीचा आनंद आमच्याही पदरी पडतो. आणि जो आमचं नाम जपतो त्याला मात्र प्रत्येक संकटातून जपण्याचं काम आम्ही करतो. अरे या धावपळीच्या कलियुगामध्ये आमच्यापर्यंत पोहोचण्याचा एकमेव सोपा मार्ग म्हणजे फक्त नामस्मरण. आणि म्हणूनच आम्ही तुला सांगतोय, तू फक्त आमचं नामस्मरण कर. आणि जो निरंतर आमचं नाम जपतो, आमच्या नामात दंग होतो, त्याला आम्ही देखील एकच सांगतो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे जो आमचं चरित्र वाचतो त्याला प्रत्येक संकटातून वाचवणारे देखील आम्हीच असतो. पण हे समजण्यासाठी आमच्या भक्तांचा आमच्यावर विश्वास असायला लागतो. तुला असं वाटतं की मी स्वामींची सेवा करतो पण माझ्या आयुष्यात संकट येण्याचं काही थांबत नाही, तर ऐक, तुझ्यासारखाच एक पक्षी असतो. त्या पक्षाने देखील आमच्याकडे एकच तक्रार केली की हे स्वामी राया, मी मोठ्या कष्टानं घरटं बांधलं, पण तुम्ही वादळ पाठवलं आणि त्यामुळे माझं घरटं उद्ध्वस्त झालं. मला कुठल्या पापाची शिक्षा मिळाली? तेव्हा मी त्या पक्षाला सांगितलं, तू जेव्हा तुझ्या घरट्यात बसला होता ना, तेव्हा एक मोठा सर्प तुझ्या घरट्याच्या दिशेने येत होता, तुला उद्ध्वस्त करण्यासाठी, तुला कायमचं संपवण्यासाठी. आणि म्हणूनच मी त्या वादळाच्या रूपात आलो आणि वादळ आलं तसं तुझं घरटं पडायला आलं आणि तेवढ्याच वेळात तूही त्या ठिकाणाहून उडून गेला. तुझं घरटं गेलं पण तुझे प्राण वाचले. अरे घरटे तू हजारो बांधशील पण जीव गमावला असता तर काय झालं असतं? आणि त्या पक्षाला त्याची चूक समजली. तसंच तुम्हा मनुष्य प्राण्याचा आहे. थोडंसं संकट आलं की आमच्यावर संशय घेतात, पण ते संकट तुझं कर्म घेऊन येतं आणि मोठ्या स्वरूपात घेऊन येतं. पण तू केलेली आमच्या प्रती भक्ती, वाचलेलं आमचं चरित्र, त्या मोठ्या संकटाची झळ तुला अगदी काही प्रमाणातच देत असते. म्हणून तू एक गोष्ट मान्य कर की तुझ्यावर येणाऱ्या प्रत्येक मोठ्या संकटाला आम्हाला सामोरं जावं लागतं, पण तुला हे मान्यच होत नाही. तुला हवे असतात फक्त चमत्कार आणि मगच तू करतो आम्हाला नमस्कार. पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देखील आमची प्रचिती ओळखायला शिक. अरे तुझा आमच्याप्रती इतका विश्वास आणि भरवसा हवा की आम्हीच तुला या संकटातून बाहेर काढणार आहोत. आणि असा विश्वास जर तू आमच्यावर दाखवत असशील तर आम्ही देखील तुला सदैव एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीची सेवा निवडली असेल अशी मी आशा करते. तर बघा, दहा एप्रिल स्वामींचा प्रकट दिन येत आहे आणि या निमित्ताने स्वामी आपल्याकडून सेवा करून घेणार आहेत. तुम्ही जी सेवा निवडली होती ती सेवा करायचा थोडासा प्रयत्न करा. पण खरं सांगू का, स्वामी कधीच आपल्याला म्हणत नाही की तू माझी भक्ती कर, तू माझी सेवा कर. पण खरं तर आपल्यालाच खूप गरज असते त्या स्वामींच्या सेवेची, अध्यात्माची. कारण अध्यात्म असा एक मार्ग आहे ज्यामुळे आपण कधीही भरकटत नाही. मेहनत तर सगळेजण करतात हो, पण जो मेहनतीसोबत स्वामींच्या भक्तीची जोड देतो त्या व्यक्तीला कशाची तोड नाही हे देखील मान्य करा. कारण आजच्या या खडतर स्पर्धेच्या युगामध्ये मनाला आत्मिक शांततेची गरज असते आणि ती शांतता हवी असेल तर आपल्याला आपल्या स्वामींच्या भक्तीतून मिळते. असे अनेक लोक आहे ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे, परंतु तरीही त्यांना सुख नाही, त्यांच्याकडे समाधान नाही. सर्व गोष्टी असूनही कायम कोणती ना कोणती गोष्ट त्यांना समाधानी राहू देत नाही. पण जो कोणी स्वामींच्या भक्तीत तल्लीन असतो त्याच्याकडे भौतिक सुख जरी थोड्याफार प्रमाणात कमी असली तरीही त्याचा आत्मिक समाधान जे आहे ते प्रचंड असतं. त्या समाधानाच्या जोरावर आणि स्वामींच्या भक्तीवर अशी व्यक्ती काहीही मिळवू शकते आणि अशा व्यक्तीला कधीही कोणीही दुःख देखील देऊ शकत नाही. स्वामींची भक्ती आपल्याला खऱ्या अर्थाने समाधानी जीवन जगायला शिकवते. संकट तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारच आहे. असं नाही की मग स्वामींची भक्ती केली मग संकटच येणार नाही, पण संकटाला धैर्यानं तोंड द्यायची जी ताकद आहे ती मात्र आपल्याला आपले स्वामीच देत असतात, हे अध्यात्म देत असतं. म्हणून स्वामींची सेवा करा, स्वामींच्या भक्तीत तल्लीन व्हा आणि स्वामींचा हात हाती धरा. नक्कीच स्वामी आपल्याला योग्य ती वाट वेळोवेळी दाखवणारच आहे आणि स्वामी आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत देखील नेऊन पोहोचवणार आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला आता सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.